आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
नाही, खरं म्हणजे उद्धवने मला वाटतं स्वतः त्याच्या संदर्भात आत्मपरीक्षण केलं पाहिजे. कारण दोन अडीच वर्षामध्ये घरात बसून राहिले, एका दिवस मंत्रालयात आले नाही. त्यांनी कशा करता ह्या अशा विकासाच्या आणि दुसऱ्या मोठ्या नेत्याबद्दल गप्पा माराव्यात? आपली पात्रता पाहिजे ना. आपण मोदी साहेब मोदी साहेबांबद्दल बोलतो, आपली पात्रता आहे का हे त्यांनी ओळखलं पाहिजे. आपण शेवटी या या सगळ्या राजकीय ध्रुवीकरणामध्ये आपण ज्यांचं बोट धरून मागच्या काळामध्ये सत्तेत राहिला, आज तुम्ही त्यांच्याशीच तुम्ही त्यांच्याबद्दलच एवढं गैरविश्वास दाखवता, एवढं खालच्या पातळ पातळीवर जाऊन बोलता. मला वाटतं तुमची त्याच्यामध्ये पात्रता काय आहे? तुमची स्वतःची ओळख तुम्ही महाराष्ट्राला काही वेगळी करून देता का?
देखील एक टीका जी ती फडणवीसांवर केली.
म्हणून म्हटलं, उद्धव ठाकरेंचं कसं आहे की उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. त्यामुळे ते काही आता बेछूट असे आरोप करण्या करण्यासाठी त्यांचं आता जसं त्यांचा जो प्रवक्ता होता, तर प्रवक्त्याचं जसं संतुलन बिघडलं, मग त्याचा परिणाम आता उद्धवजीवर झालेला दिसतो.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.